जीवन म्हणजे घडी आताची, खाण तुझ्या ही अस्तित्वाची, सुख दुःखाची अनुभूतीची, सुख दुःखाची अनुभूतीची, संधी ही साधी, संधी ही साधी, कर विचार आधी, चालली घटिका.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांचं अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये मार्ककृत वर्तमानाच्या 15व्या अध्यायातील 46व्या वचनामध्ये असे म्हटले आहे, त्याने तागाचे वस्त्र विकत आणले व त्याला खाली काढून ते तागाचे वस्त्र त्याच्याभोवती गुंडाळिले. मग त्याला खडकात खोदिलेल्या कबरेत ठेविले व कबरेच्या तोंडाशी धोंड लोटून बसविले. प्रभू येशू ख्रिस्ताला चोरांसोबत वधस्तंभावर खिळून यासाठी मारण्यात आले की त्याला अपराध्यांत गणण्यात यावे. यशया लिहितो, त्याने आपणांस अपराध्यांत गणू दिले. जरी त्याला वधस्तंभावर खिळणाऱ्यांनी त्याच्या बाबतीत दुष्ट योजना आखल्या तरी देवाचे संकल्प वेगळेच होते. खरे तर वधस्तंभावर खिळलेल्या व्यक्तीला सन्मानाची उत्तरक्रिया मिळत नव्हती. कदाचित त्यांनी येशूचे शरीर त्या चोरांच्या मृतदेहांसोबत एखाद्या खड्ड्यात पुरून टाकले असते. या प्रकारे तो अधर्म्यांबरोबर पुरला गेला असता. मात्र शास्त्रलेख असा नव्हता. यशयाने भविष्य करून ठेवले होते. त्याची कबर दुर्जनांच्या कबरांमध्ये नेमून ठेवली होती आणि तो मेल्यावर त्याला धनवंताची कबर प्राप्त झाली. खरे तर आम्ही पाहतो की अरिमथाईकर योसेफाने त्याच्या स्वतःसाठी तयार करून ठेवलेल्या कबरेत येशूला संपूर्ण सन्मानाने ठेविले. हा योसेफ न्यायसभेचा एक सदस्य असून सज्जन व धार्मिक होता. खरे तर तो ख्रिस्ताचा गुप्त शिष्य होता. मुळात तो फार धनवान व प्रतिष्ठित व्यक्ती होता. त्याने पुढाकार घेऊन ख्रिस्ताचे शरीर विधिपूर्वक आपल्या नव्या कबरेत ठेविले. अशा प्रकारे त्याच्याविषयीचा आणखी एक शास्त्रलेख पूर्ण झाला. पुढे हीच कबर मरण व सैतानाला पराभूत करणाऱ्या ख्रिस्ताच्या पुनरुत्थानाची साक्षीदार ठरली. ज्यांनी त्या सत्यावर म्हणजेच ख्रिस्ताच्या मरण व पुनरुत्थानावर विश्वास ठेविला त्यांना तारण म्हणजेच पापमुक्ती व सार्वकालिक जीवन प्राप्त झाले आहे. आपल्यालाही हे तारण प्राप्त व्हावे म्हणून प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवण्यास परमेश्वर सहाय्य करो. धन्यवाद.